गोविंदनगर बोगद्याजवळ गुरुवारी दुपारी अचानक एका चारचाकी वाहनानं पेट घेतल्यानं खळबळ उडाली. गुरुवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास गोविंदनगर बोगद्याजवळ एक चारचाकी कार जात असताना अचानक कारच्या इंजिनातून धूर निघू लागला. काही क्षणातच गाडीनं पेट घेतला आणि मोठ्या आगीनं वाहनाला वेढलं. वाहन चालकाला वेळेवर बाहेर पडता आल्यानं मोठा अनर्थ टळला. मात्र ही आग इतकी भीषण होती की काही मिनिटातच संपूर्ण गाडी जळून खाक झाली. यावेळी रस्त्यावर जाणाऱ्या इतर वाहन चालकांनी आणि स्थानिक नागरिकांनी तातडीनं अग्निशमन दलाला आणि पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन जवानांनी अथक प्रयत्न करून काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र तोपर्यंत संपूर्ण वाहन जळून खाक झालं होतं. या दुर्घटनेमुळे काही काळ गोविंदनगर बोगदा आणि परिसरातील वाहतूक ठप्प झाली होती. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही. प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे किंवा इंधन गळतीमुळे लागली असण्याची शक्यता आहे, परंतु याबाबत अधिकृत माहिती मिळाली नाही. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.